सरकारी जमिनीवरील अतिक्रमण दूर कसे केले जाते? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पन्नास अन्वये अतिक्रमण काढून टाकण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना आहेत. सरकारी जमिनीवरती किंवा राज्य शासनाकडे निहित करण्यात आलेल्या जमिनीवरती कोणत्याही व्यक्तीने अतिक्रमण केले जिल्हाधिकारी संक्षिप्तरित्या चौकशी करून अतिक्रमण दूर करू शकतात. सदर अतिक्रमण काढून टाकण्यासाठी करण्यात आलेला खर्च अतिक्रमण धारकाकडून वसूल करू शकतात अथवा संक्षिप्तरित्या चौकशीची नोटीस देऊन महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पन्नास पोट कलम दोन अन्वये शेतीसाठी जास्तीत जास्त एक हजार रुपये तर बिनशेतीसाठी जास्तीत जास्त दोन हजार रुपये दंड जिल्हाधिकारी करू शकतात किंवा प्रत्येक दिवसाला दंडही करू शकतात. सदर अतिक्रमण जागेवरती करण्यात आलेले बांधकाम अथवा घेण्यात आलेले पीक जिल्हाधिकारी यांनी नोटीस दिल्यानंतर काढून नेल्यास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम चोपन्न पोट कलम एक अन्वये सरकार जमा केले जाते अथवा संक्षिप्तरित्या चौकशी करून अतिक्रमण दूर केले जाते. सदर जमीन शासकीय जमीन नाही असे जर अतिक्रमणधारकाचे मत असल्यास त्यावेळी त्यांना स्वतःची मालकी सिद्ध करता आली पाहिजे. जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध अतिक्रमणधारक महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पन्नास पोट कलम पाच अन्वये अपील किंवा पुनरीक्षण करू शकतो अथवा दिवाणी न्यायालयात आदेश मिळाल्यापासून सहा महिन्याच्या आत दावाही दाखल करू शकतो. अतिक्रमण करण्यात आलेल्या जमिनीची किंमत कशी ठरवतात? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पन्नास अन्वये अतिक्रमण करण्यात आले असल्यास जिल्हाधिकारी सदर जमिनीची किंमत शेजारील तशाच प्रकारच्या जमिनीची जी बाजार किंमत असेल त्या किमतीनुसार ठरवतात. तसेच सदर जमिनीचा वार्षिक महसूलही या पद्धतीने ठरवतात. सदर आकारणीबाबत जिल्हाधिकारी यांनी दिलेला आदेश हा निर्णायक असतो. अतिक्रमण नियमित कसे बसवतात? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पन्नास अन्वये अतिक्रमण करणाऱ्या अतिक्रमणधारकाची इच्छा अतिक्रमण नियमित करायचे असल्याचा मागणी अर्ज आल्यावर जिल्हाधिकारी यांना सदरचे अतिक्रमण नियमित करावयाचे असल्यास जिल्हाधिकारी सदर जमिनीबाबत जाहीर नोटीस देऊन जमीन देण्यापूर्वी हरकती तसेच सूचनांचा विचार करून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम एकावन्न अन्वये काही अटी व शर्तींवर जिल्हाधिकारी यांना सरकारी जमिनीवरील अतिक्रमण लिलाव पद्धतीने नियमित करता येते.